मित्रांनो नमस्कार. किशाबापू खतकर नावाच्या एका व्यक्तीचे महाराजांवरील असलेले प्रेम आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. राजर्षी शाहू महाराजांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या अनेक मंडळींत किशाबापू खतकर हा हुजऱ्याही होता. हा अशिक्षित असल्यामुळे त्याच्या डोक्यात देव भूत पिशाचच्या कल्पना अगदी ठासून भरलेल्या होत्या. परंतु या सर्वांचे केंद्र शेवटी महाराजच त्याच्या दृष्टीने व्हावयाचे. महाराज थोडे चिंतित दिसले. आज कोणाबरोबर फारसे नेहमीप्रमाणे बोलले नाहीत तर किशा मनातल्या मनात देवाची आळवणी करून पुन्हा पुन्हा देवाला हात जोडीत म्हणत, देवा माझ्या राजाची इडापिडा दूर कर रे. अथवा कधी महाराजांनी नेहमीपेक्षा किंचित भोजन जरी कमी घेतले तरी किशाला वाटायचे, महाराजांच्या देखण्या डौलदार बलिष्ठ शरीराला कोणा भूतापिशाची दृष्ट तर लागली नाही ना, असा विचार करून महाराजांना नकळत लांबूनच त्यांच्या शरीरावरून मिरच्या उतरवून त्यांची तो दृष्ट काढायचा. दृष्ट काढता काढता त्यांच्या डोळ्यात आपोआप पाणी यायचे. डोळ्यातून आलेले पाणी त्याच्या लक्षात येताच महाराजांच्या ध्यानी येऊ नये म्हणून तो चटकन डाव्या हाताच्या बाहीने डोळे पुसत असे व उजव्या हातातील मिरच्या लगबगीने बाहेर जाऊन टाकीत असे. असा हा किशा महाराज मुंबईला जावोत अथवा दिल्लीला हा सोबती असायचाच व त्यांची सर्वस्व पणाला लावून सेवा करायचा. महाराजांच्या वरील त्याचे प्रेम व मनापासून तो जी सेवा करीत असे ती पाहून त्रयस्थाच्या मनात सहज प्रश्न दाटून यायचा, महाराजांनी अशी माणसे कुठून मिळवली? एकदा महाराज शिकारीसाठी शेडबाळला गेले. त्यांच्याबरोबर किशा होताच. होताच कसला असणारच, परंतु या ठिकाणी त्यांना हवी तशी शिकार मिळाली नाही. पट्टीच्या शिकाराला योग्य ती शिकार न मिळाल्यामुळे त्यांच्या जीवाची घालमेल सुरू झाली. ही परखड किशाला सहन झाली नाही. इतक्यात रस्त्यात मुस्लिम समाजाची काही माणसे भेटली व त्यांनी महाराजांना सांगितले, हुजूर, तिकोट्याला हरिण सांबराचे कळपच्या कळप आले असून काळवीट तर बघत राहावेच असेच आहेत. त्यांनी त्या भागात अक्षरशः धुडगूस घातलेला आहे. ही खबर ऐकताच आपला शिकारतळ तिकोट्याला हलविण्याची महाराजांनी आज्ञा दिली. किशाच्या मनात पाल चुकचुकली. महाराजांनी ऐऱ्यागैऱ्यावर विश्वास ठेवून तळ हलविण्याची आज्ञा दिलीच कशी? तिकोटे एक लहानसे 70-80 घरांचे गाव होते. सुधारणा या शब्दापासून 100 कोस दूर असलेल्या या गावातील माळरानावर शिकारतळ उभा केला गेला. त्या माळरानावर एक चिंचेच्या झाडांनी वेढलेली मशीद मात्र होती. पाण्याचा कोठेच पत्ता नव्हता. अशा तिकोट्यात महाराज शिकारीसाठी बाहेर पडले.
किशाला महाराजांनी तळावर ठेवले. महाराज गेल्यानंतर किशाने गावात एक फेरफटका मारून लोकांशी गप्पागोष्टी केल्या. यातून त्याला समजले, या भागात हरिण, सांबर, काळवीट मुळीच नाहीत. परंतु महाराज ज्या दिशेला शिकारीला गेले आहेत त्या भागातील एका पट्ट्याचा पट्टा दलदलीचा असून तो वरून जमिनीसारखा दिसतो, परंतु त्यावर पाऊल टाकताच माणूस हळूहळू खाली रुतला जाऊन तो गडप होतो. हे ऐकल्यापासून त्याच्या जीवाची घालमेल वाढू लागली. अनेक वेळा मशिदीत जाऊन अल्लाकडे तो महाराजांसाठी प्रार्थना करू आला. संध्याकाळ झाली, रात्र सरकू लागली तरी महाराज अद्याप परत आले नाहीत. तसा किशा काळजीत पडला. अंधारातून दूरवर जाऊन अनेक वेळा महाराजांना हाका हाका मारू लागला. शेवटी त्याचा धीर खचला. तसा त्याने महाराजांचा शोध घेण्याचा लकडा लावला. अखेर तो मोटारीच्या कार्बाईडचा दिवा शोधून बाहेर पडला. या कार्बाईडचा प्रकाश दूरवर पडत होता. महाराजांना हाका मारीत ही मंडळी चालली. अखेर थकून भागून शिकार न मिळाल्यामुळे महाराज व त्यांच्याबरोबरची मंडळी परत येत होती. महाराज पाहताच महाराजांनी ओळखले व प्रकाशाच्या दिशेने साद घालण्यास सोबत्यांना सांगितले. दोन्ही मंडळींची भेट झाली. किशाला राग आवरला नाही. तो महाराजांना म्हणाला, कुठल्या तरी आंग्या सांग्याने सांगताच त्यावर विश्वास ठेवून शिकारीला गेलात, त्या दलदलीत अडकला असता तर? प्रत्यक्ष महाराजांना किशा असे बोलतो आहे हे पाहून सारी मंडळी भयभीत झाली. परंतु महाराजांनी ताडले, किशाच्या या बोलण्यामागे प्रेम व काळजी आहे. ते फक्त हसले व किशाच्या खांद्यावर हात ठेवीत म्हणाले, चल बाबा, चुकलं माझं.